नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण वास्तूमध्ये असणाऱ्या दोषांवर उपाय म्हणून जी Helix वापरतो. Helix म्हणजे यंत्रांचे काही विशिष्ट आकार की जे त्या यंत्रामध्ये अस त्या वा वास्तूतल्या त्या दिशांमध्ये असणाऱ्या दोषांवर परिणाम करतात. त्याच्यासाठी आपण पूर्वेपासून विचार करूया. पूर्व जर बंद असेल किंवा तिथे खिडक्या नसतील तर अशा वेळेस सूर्याची किरणं किंवा ऊर्जा आपल्याकडे येणार नाही आणि ती ऊर्जा अत्यंत आवश्यक असते. ती ऊर्जा किंवा व्हेंटिलेशन जर योग्य झालं नाही तर पूर्वेमध्ये असणारे दोष आपल्या घरामध्ये टिकून राहतात. त्याच्यामुळे येणाऱ्या ऑपॉर्च्युनिटीज, निराळ्या वा मार्गाने येणारा पैसा, आरोग्य या सगळ्यांवरच त्याचा परिणाम होतो. मग अशा वेळेस त्याच्या पूर्वेला जर चौकोनी आकाराची जर आपण ही Helix लावली, गमबीज असलेली, हे मोठं आहे, हे छोटं आहे, अशा प्रकारची जर आपण जेवढा जास्त वास्तुदोष असेल त्याप्रमाणे मोठी किंवा लहान ही चौकोनी यंत्र आपण लावू शकतो. त्याचबरोबर पूर्वेबरोबरच पश्चिमेकडेही दोष असेल तर चारी दिशा बॅलन्स करण्यासाठी हे सुदर्शन यंत्र आणि जी एनर्जी साठवून ठेवण्यासाठी हे त्याच्यावर पिरॅमिड्स आहेत की ज्याच्यामुळे दोन वेगवेगळ्या दिशांमध्ये असणाऱ्या दोषांवर परिणाम केला जातो. आता पुढची दिशा आग्नेय. आग्नेय ही शुक्राची दिशा आहे पहा, आणि तिथे अग्नितत्व विराजतं. तर त्याच्यासाठी तांब्याचं हे त्रिकोणी Helix आपण तिथे वापरू शकतो. म्हणजे जर त्या आग्नेयमध्ये कट असेल, तिथे टॉयलेट असेल तर आपल्याकडे येणारी लिक्विड कॅश किंवा लक्झुरी किंवा त्याच्यामुळे आपण जे काही विकत घेऊ शकतो भौतिक सुख, त्याची कमतरता आपल्याला भासते. म्हणून अशा प्रकारची ही Helix लावता येतात, तांब्याची किंवा ब्रासची, की ज्याच्यामुळे पूर्ण आग्नेय बॅलन्स केलं जाईल. त्याच्यामध्ये पुढे असे गोल आहेत आणि मागे ही सगळी यंत्र आहेत की ज्याच्यामुळे आग्नेयबरोबर वायव्यही बॅलन्स केली जाते. कारण जेव्हा एका दिशेत दोष असतो त्यावेळेस त्याच्या समोरच्या दिशेमध्येही दोष निर्माण होतो. मग असा दोष बॅलन्स करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे Helix हे वापरता येतात. कारण तत्व बिघडले की घरातलं स्वास्थ्य बिघडलं. त्याच्यासाठी को कोपऱ्यामध्ये असणाऱ्या अग्नितत्व, पृथ्वीतत्व, वायुतत्व किंवा आकाशतत्व या सगळ्या गोष्टींना बॅलन्स करण्यासाठी आपल्याला हा हेलिक्सचा वापर करता येतो. आता दक्षिण दिशा, दक्षिण दिशा वाढलेली असेल, कट असेल किंवा तिथे काही आतमध्ये आलेला भाग असेल, डक्ट असेल, तर अशा वेळेस हे भौमचक्र आपल्याला तिथे लावता येतं. या भौमचक्राचा आकार आणि तांब हे याच प्रकारचं असतं की ज्याच्यामुळे तो दोष आतपर्यंत येऊ शकत नाही. त्याच्या पुढची दिशा आहे साऊथ वेस्ट म्हणजे नैऋत्य. आता नैऋत्य हे पृथ्वी तत्वे तत्वाचं आहे पहा. मग नैऋत्य जड असणं, पृथ्वी तत्व नेहमी जड असायला पाहिजे. मग तिथे असणाऱ्या जडत्वासाठी आपल्याला हे शिशाचे पिरॅमिड्स अशा पद्धतीने वापरता येतात. मग आपण ब्रॉन्झचे पिरॅमिड वापरू शकतो, शिशाचे पिरॅमिड वापरू शकतो किंवा सुदर्शन चक्र हे वापरू शकतो की या सुदर्शन चक्रामुळे तिथली एनर्जी बॅलन्स होऊ शकते. म्हणून नैऋत्येला जर कट असेल, नैऋत्येला टॉयलेट असेल तर अशा प्रकारचे दोष कमी करण्यासाठी, कारण ते दोष आपण पूर्णत्वाने घालवू शकत नाही पण ते कमी मात्र निश्चित करू शकतो. तर अशा वेळेस हे ब्रॉन्झचं सुदर्शन चक्र किंवा शिशाचे पिरॅमिड तिथे वापरू शकतो. आता पश्चिम दिशा, पश्चिम दिशा ही शनी महाराजांची दिशा आहे, अस्ताची दिशा दिशा आहे. मग अशा वेळेस तिथे हे शनियंत्र लावता येतं. हे शिशाचं आणि ब्रॉन्झचं दोन्ही प्रकारचं मिळतं. त्याचप्रमाणे जर पश्चिम, नैऋत्य आणि वायव्य यासारख्या दिशांमध्ये थोडा थोडा दोष असेल तर त्यावेळेस हे सुदर्शन यंत्र आपल्याला पश्चिमेच्या भिंतीवर जर लावलं तर त्या एरियातले सगळेच्या सगळे दोष इथे ॲब्सॉर्ब केले जातात. ही ब्रॉन्झचं हे सुदर्शन चक्र आहे. आता वायव्य दिशा, वायव्य दिशा ही वायुतत्वाची दिशा आहे. वायू कसा फिरतो? वायू गोल गोल फिरतो. मग जर तिथे असणारा दोष कमी करायचा असला तर यासारखे गोल Helix आपल्याला तिथे वापरावे लागतात. मग जेवढा मोठा दोष तेवढं मोठं Helix. आणि तिथेच हे जर सुदर्शन चक्र लावलं तर घरामध्ये असणाऱ्या नातेवाईकांबरोबर असणाऱ्या मित्रमैत्रिणींबरोबर असणाऱ्या रिलेशनशिपमध्ये खूपसा फरक पडू शकतो. म्हणून वायव्याला असं एक गोल सुदर्शन चक्र आपण वापरू शकतो. त्याचप्रमाणे ईश उत्तरेला उत्तरेला स्वस्तिक, कारण उत्तरेकडनं येणारी जैविक ऊर्जा आपल्यापर्यंत यायला पाहिजे, म्हणून अशा प्रकारचं स्वस्तिक किंवा हे ब्रान्सचं सुदर्शन चक्र स्वस्तिक असलेलं आपण तिथे लावू शकतो, ज्याच्यामुळे येणाऱ्या ऑपॉर्च्युनिटीज सगळ्या आपल्यापर्यंत व्यवस्थित प्रमाणात येतात, निरनिराळ्या संधी मिळतात, सुखसमृद्धीमध्ये वाढ होतं, रिलेशनशिप चांगली होते आणि जेव्हा संधी येतात तेव्हा पैसा आपोआप येतो. त्याच्यासाठी उत्तरेला या प्रकारचं सुदर्शन चक्र वापरता येतं. आता ईशान्य ही देवतेची दिशा आहे पहा, मग तिथे आपल्याला चंद्राकार जस्ताचं किंवा ॲल्युमिनियमचं चंद्र आपल्याला त्या ठिकाणी लावावं लागतो. त्याचबरोबर स्फटिकाचं लिंगम किंवा असे स्फटिकाचे बॉल की जे पूर्व, ईशान्य आणि उत्तरेच्या कोपऱ्यामध्ये जर लावले तर याच्यावर पडणारे प्रकाश किरण हे आपल्या सगळ्या घरांमध्ये फिरतात आणि त्यातून ती एनर्जी जास्तीत जास्त पटा पटीने वाढते. म्हणून अशासारखे क्रिस्टल बॉल आपण पूर्वेकडे, ईशान्येकडे किंवा उत्तरेकडे लावू शकतो, ज्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी खेचण्याला जास्तीत जास्त मदत होते. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की टॉयलेट्स ही जर दोषयुक्त असतील तर तिथे आपल्याला अशा प्रकारची शिशाची फुलं लावता येतात. मग ती डिझाईन करून, जॉमेट्रिकल डिझाईन करून लावता येतात किंवा अशीच एकासमोर एक करून लावता येतात. बरं, ही पेस्ट केली तरी चालतात. बेसिनच्या खाली किंवा टॉयलेटमध्ये कमोडच्या खाली अशा प्रकारे आपल्याला ही शिशाची फुलं लावता येतात, ज्याच्यामुळे चुकीच्या दिशेला असणाऱ्या टॉयलेटचे दोष हे ॲब्सॉर्ब केले जातात. त्याचप्रमाणे विविध मेटलच्या पट्ट्या वापरूनही आपण हे दोष ॲब्सॉर्ब करू शकतो. आणि ज्यावेळेस टॉयलेटमध्ये दोष असतात त्यावेळेस आपण ऐंशी टक्के दोष काढू शकतो, पण वीस टक्के दोष तसेच राहतात. पण मग पूर्ण दोष स्वीकारण्यापेक्षा जर ऐंशी टक्के पॉझिटिव्हिटी वाढवता येत असेल तर अशा प्रकारची सगळी Helix वापरायला काहीच हरकत नाही. आणि जर तुम्हाला काही वापरायची असतील, तुमच्या वास्तूमध्ये काही दोष असतील तर जरूर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आम्ही तर सल्ला देतोच देतो, पण तुम्हाला जर सल्ला हवा असेल तर सल्लाही मिळेल आणि ही सगळी Helix आमच्याकडे उपस उपलब्ध आहेत, ती योग्य किमतीमध्ये तुम्हाला पुरवता येतील. तर आवडलं असेल तर Like करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती ज्या मित्रमैत्रिणींना माहीत नाही अशांपर्यंत पोचवायची असेल तर जरूर Share करा. आणि तुमच्या जर काही शंका असतील तर त्या मेसेज करा, तुमच्या मेसेजना आम्ही नक्की उत्तर देतो आणि आपल्या घरातले दोष कमीत कमी करण्यासाठी याचा आपण वापर करू शकतो. कारण आजकाल सगळीकडे फ्लॅट आहेत पहा, आणि फ्लॅटमध्ये हे दोष असतातच असतात. मग त्यावेळेस इतक्या साध्या सोप्या उपायांनी जर आपल्याला ते करता येणं शक्य असेल तर जरूर करूया. धन्यवाद.